एम एस आर डी सीचे एम डीचे चिरंजीव पण आहेत. पण मला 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 माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढा काय.
अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या विचारू शकतात. अध्यक्ष कधी उठून काही विचारू शकतो का? अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवरून काढून टाका पहिला.
नागपूर येथे सुरू असलेल्या विधानसभा हिवाळी अधिवेशनादरम्यान काँग्रेस आमदार praniti shinde आणि भाजपा आमदार nitesh rane यांच्यात जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळाले. सभागृहात औचित्याचा मुद्दा सुरू असताना प्रणिती शिंदेंनी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनचा मुद्दा घेतल्याने संपूर्ण प्रकार घडल्याचं यावेळी पाहायला मिळत आहे. विधानसभा कामकाजाच्या नियमानुसार हे चुकीचे असल्याने nitesh राणेंनी मध्येच आक्षेप घेतल्याचं कळतंय. दरम्यान नाना पटोलेंनी यासुद्धा यावर आपली भूमिका मांडल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं काय घडलंय पहा संपूर्ण व्हिडिओ.
सगळ्यांनी सहकार्य करावं. सन्मान्य सदस्य praniti shinde,
अध्यक्ष महोदय, सोलापूर महानगरपालिकेमध्ये सन एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचे दोनशे एकोणपन्नास रोजंदारी म्हणून कार्यरत असलेले जे सेवक आहेत त्यांना कायम करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस ला बैठक झाली होती.
किती अवघड आहे.
त्यानंतर महानगरपालिका सोलापूर यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता, पण त्यानंतर नगरविकास विभागा विभागाकडून यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाहीये. म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छिते औचित्य औचित्याच्या मुद्द्याद्वारे की ह्यावर लवकरात लव लवकर कारवाई होऊन हे जेवढे तीनशे जवळजवळ तीनशे कर्मचारी आहेत त्यांना कायम करण्यात यावं. आणि अध्यक्ष महोदय, इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे. दोन दिवसाखाली maharashtra राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे M S R D C M S R D C चे एम डी चे चिरंजीव पण आहेत. पण मला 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 माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढा काय. अध्यक्ष महोदय, ह्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं.
आपण औचित्यावर बोला, औचित्यावर बोला, औचित्यावर बोला. राणे साहेब ते औचित्यावर बोलतायत, औचित्यावरच बोलतायत,
त्यामुळे त्या महिलेचा एस I T मध्ये दादा त्या त्या महिले एस I T मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही.
औचित्यावरच बोलतायत ते, औचित्यावरच बोलतायत.
तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने ती कंप्लेंट केलेली, पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली.
ताई आपण औचित्यावर बोला, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या.
तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर.
औचित्यावर बोला, औचित्यावर
दादा, या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं, गाडी तिच्यावर मुद्दामून नेण्यात घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही.
आपण बसून घ्या.
काल या व्यक्तीला तिला बेल त्या त्याला बेलवर सोडण्यात आलं.
ते औचित्यावरच बोलतायत, औचित्यावरच बोलतायत राणे साहेब, ते औचित्यावर बोलतायत.
कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एस I T मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल एवढं काय आहे?
राणे साहेब, राणे साहेब त्यांची हरकत आहे, हरकत आहे.
शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्टिगेट
राणे साहेब, राणे साहेब,
अध्यक्ष महोदय, आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, अशा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही. मग आम्हाला इथे अध्यक्ष महोदय हे रेकॉर्डवरून काढून टाका. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या विचारू शकतात. अध्यक्ष, कधी उठून काही विचारू शकतो का? अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवरून काढून टाका पहिला. हे बरोबर ना अध्यक्ष महोदय?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मी सांगतो, एक मिनिट मी सांगतो.
हे नियम बाहेर काम.
आपण बसून घ्या, आपण बसून घ्या. सातपुते साहेब बसून घ्या. त्यांना त्यांचा औचित्याचा मुद्दा चालू आहे, औचित्याचाच मुद्दा रेकॉर्डवर येईल, बाकी रेकॉर्डवर येणार नाही. औचित्याचा मुद्दा येईल. औचित्याच्या मुद्द्यावर बोला आपण ताई, आपण औचित्याच्या मुद्द्यावर बोला. झालं.
रेकॉर्डवर तुम्ही काही तुम्ही काढू नाही शकत.
सन्मान्य शेवटचा औचित्याचा मुद्दा सन्मान्य सदस्य सुनील टिंगरे, शेवटचा मुद्दा.
माननीय अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवरती औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे.
एवढा होऊन देणार नानासाहेब देतो ना, तेवढा होऊ द्या देतो मी, तेवढा होऊ देतो.
पुणे शहरातील फुटपाथवरती अतिक्रमणाबाबत.
हो सुनीलजी थांबा. पटोले साहेब,
तुम्ही सर्वोच्च आहात अध्यक्ष महाराज या सभागृहामध्ये. तुम्ही प्रणितीताईंना बोलायला संधी दिली दिली ना आपण अध्यक्ष महाराज? मग अध्यक्ष महाराज एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महाराज, नाही नाही, माझं मला मला प्रोसिजर समजून सांगा.
पटोले साहेब, पटोले साहेब, पटोले साहेब काय झालं? आपण आपण बोल,
माझं मा
आपण राणे साहेब बसून घ्या, आपण बसून घ्या.
अध्यक्ष महाराज एकदम साधा आणि आहे, तुम्ही त्यांना सन्माननीय सदस्याला बोलायला दिलेलं आहे, त्यांचं बोलणं होऊ द्यायला पाहिजे अध्यक्ष महाराज, त्यांचा अधिकार आहे या सभागृहात बोलायला, पण आपण संधी दिली पाहिजे. पण एक महिला सदस्य बोलत असताना त्या महिला सदस्याच्या आणि अशा पद्धतीचं या सभागृहात कामकाज नाही चालत अध्यक्ष महाराज. आपण हे आम्ही रेकॉर्डून काढून टाकू वगैरे अध्यक्ष महाराज, त्यांनी काय चुकीचं बोललं असेल अध्यक्ष महाराज त्याच्यावर करायला पाहिजे. पण अध्यक्ष महाराज असं होत नाही ना, असं सभागृह नाही चालत.
त्यांनी औचित्याच्या मुद्द्याची परवानगी नाही, त्या औचित्याच्या मुद्द्यावर बोलल्या होत्या. नंतर गैरसमज असे झाले की ते पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेतायत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे झालं. त्यामुळे त्यांचा औचित्याचा मुद्दा जो आहे तो रेकॉर्डवर आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही असेल तर ते राहणार नाही.